भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील पाऊणगाव ग्रामपंचायतीचे सरपंच संदीप कोरे यांच्यावर अलीकडेच गंभीर आरोप लावण्यात आले. प्रसार माध्यमांमध्ये छापून आलेल्या वृत्तानुसार सरपंचांनी ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेता स्मशानभूमीत असलेली 40 ते 50 बाभळीची झाडं परस्पर तोडून विकली आणि पैशाचा अपहार केलाय असा दावा करण्यात आलाय. या आरोपामुळे गावभर खळबळ उडाली होती. मात्र आता या प्रकरणाचं वेगळं सत्य बाहेर आलंय. आरोप फेटाळून लावत स्वतः ग्रामपंचायत सदस्यच पुढे आले आणि स्पष्ट केले की हे वृत्त पूर्णपणे बिनबुडाचं आहे. सरपंचांनी कुठलीही चोरी छुपी विक्री केली नाही. उलट ग्रामपंचायत सभेत सर्वानुमते ठराव घेऊनच हे काम केलं गेलं. ग्रामपंचायत सदस्यांच्या म्हणण्यानुसार स्मशानभूमीत काटेरी बाभळींची झाडं वाढली होती. गावाच्या हितासाठी ती हटवणं आवश्यक होती. यासाठी वनविभागाची विधिवत परवानगी घेण्यात आली आणि सभेत ठराव मंजूर करून झाड तोडण्यात आली. यामागे कोणताही आर्थिक गैरव्यवहार नाही. उलट त्या जागी फळझाडं लावण्याचा निर्णय ग्रामपंचायतीने घेतलाय. गावातील काही समाजकंटकांनी जाणून बुजून चुकीची माहिती माध्यमांसमोर पोहोचवली आणि गाव व ग्रामपंचायतीची बदनामी करण्याचा डाव रचलाय. मात्र सत्य उघड झाल्यानंतर ग्रामपंचायत सदस्यांनी संताप व्यक्त करत म्हटले की ज्यांना शंका आहे त्यांनी थेट ग्रामपंचायतीत यावं आणि संपूर्ण कागदपत्र पाहावीत, पण गावात अफवा पसरवून तणाव निर्माण करणाऱ्यांना आम्ही ओळखतो. या प्रकरणानंतर गावकऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण आहे. ग्रामस्थ आता ठामपणे मागणी करत आहे की गावाचा विकास रोखण्यासाठी खोटे आरोप लावणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई झालीच पाहिजे. सरपंच संदीप कोरे यांच्यावर लावण्यात आलेले आरोप हे पूर्णपणे तथ्यहीन असल्याचं स्पष्ट झालं असून पाऊणगाव ग्रामपंचायतीला बदनाम करण्याचा समाजकंटकांचा प्रयत्न पूर्णतः फसलाय. Garja Maharashtra 24 News करिता आमचे प्रतिनिधी सुधीर शिवणकर, लाखांदूर, भंडारा.
परिचय सांगा.
माझं नाव शुभांगी ब्रह्मदास खोंडे, मी ग्रामपंचायत पाऊणगाव येथील सदस्य आहे.
तर नागरिकांमध्ये अशी चर्चा आहे आणि आरोपही असे आहेत की स्मशानभूमी जी आहे तुमच्या गावची, त्या ठिकाणी बेकायदेशीर अवैधरित्या वृक्षतोड केलेली आहे आणि ते वृक्षतोड थेट सरपंचांनी केली आहे. काय सांगाल त्या संदर्भात?
नाही, काही बेकायदेशीर काम झालेलं नाही. आणि हे स्मशानभूमीचं रंगरंगोटीचं काम किंवा सुशोभीकरणाचं काम आणि इथं दुसरं वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही घेणार होतो, त्यासाठी हे झाडं तोडण्यात आले आहे.
पण एकीकडे तर नागरिक असे म्हणत आहेत, ज्यांनी तक्रार केलेली आहे की सरपंचांनी स्वतःच्या मनमर्जीने हे झाडं तोडली आहेत.
नाही, हे म्हणजे सरासर खोटं आहे. जानेवारी महिन्यामध्ये आम्ही ठराव म्हणजे आम्ही सर्वांनी सर्वानुमते सर्व 10ही सदस्य उपस्थित असून हा ठराव पास केलेला आहे की झाडं तोडाचे, कारण इथं जोपर्यंत जुने झाड जाणार नाही तोपर्यंत नवीन वृक्षाची लागवड होणार नाही. आणि सुशोभीकरण करायचं म्हणल्यावर सुंदरतेचा गावाचा विचार करता आम्ही सर्वांनी ठराव पास केलेला आहे. तुम्ही म्हणजे आवश्यक असेल तर आम्ही सर्वांना दाखवू शकतो. हे सर्व अफवा खोटा आहे.
जे सांगा.
माझे नाव गिरधारी मुरलीधर नागतोडे, मी उपसरपंच आहे.
अच्छा, काय सांगाल? काही नागरिकांनी किंवा काही लोकांनी थेट सरपंचाच्या विरोधात तक्रार दिलेली आहे की सरपंचांनी बेकायदेशीररित्या स्मशानभूमीचे जे काही झाडं आहेत ते तोडले आहेत. काय सांगाल, काय विषय आहे तो?
हे मशानभूमीचे झाडे मी ठरावानुसारच नाही का दहाही माणसाचा ठराव घेऊन हे मशानभूमीचा सु सु.
खोटा आरोप आहे त्यांचा ते. आणि जुने झाड झालेले होते आणि ते वृक्ष लोक नवीन लागवड करण्यासाठी ते तोडण्यात आलेले आहेत.
त्यामागचं कारण काय असलं पाहिजे? झाडं तोडले त्यामागचं कारण काय असलं पाहिजे?
आपल्या इथं नवीन झाडं लावून आपल्याला आपला सुशोभित करण्याचा आहे ना प्लॅनिंग.
अच्छा. ज्यांनी तक्रार केली ते तक्रार मग काय म्हणाल तुम्ही एक ग्रामस्थ म्हणून?
ते लोक आता याचा विरोध आता असतो आता विरोधकाचं काहीतरी चांगलं काम करत असताना काहीतरी वाईट खुट्या टाकून काम बंद करण्याचा प्रयत्न करतात, दुसरं काय.
बाकी काही विषय नाही ना?
बाकी काही.